आरक्षणासाठी मुंबईमध्ये Manoj Jarange यांचं आंदोलन सुरू असतानाच राज्यभरातला ओबीसी समाज हा आक्रमक झालेला आहे. मराठ्यांना शांत करण्यासाठी आमच्या वाट्याचं आरक्षण कुणाच्याही पदरात टाकू नये अशी आक्रमक भूमिका आता राज्यातल्या ओबीसींनी घेतलेली आहे. समाजावर अन्याय होऊ नये यासाठी ओबीसींनी नेत्यांसोबत ओबीसी समाजही मुंबईत कूच करण्याच्या तयारीत आहे. पाहूयात.
आमची भूमिका ठाम, आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, बस.
ज्याला महाराष्ट्र माहिती नाही, ज्याला आरक्षण माहिती नाही, तो जर मुंबईला वेठीस धरत असेल, मुख्यमंत्र्यांची आईमाई काढत असेल, तर ओबीसी सुद्धा आपल्या हक्काने अधिकारासाठी रस्त्यावर उतरेल. आणि अशा वंशावळी शोधणं, नोंदी शोधणं आणि सर्टिफिकेट वाटणं, मला वाटतं हे शासन बेकायदा वागतंय, बेजबाबदार वागतंय.
सरकारने काही दगा करण्याचा प्रयत्न केला या आंदोलनाच्या दडपशाहीला बळी पडून, तर राष्ट्रीय ओबीसी महासंघ सर्वतोपरी या लढ्याला उत्तर देण्यास तयार आहे.
मुंबईच्या आझाद मैदानात Manoj Jarange पाटील मराठा आरक्षणासाठी ठाण मांडून बसलेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण मिळण्याची मनोज जरांगेंची आग्रही मागणी आहे. तर दुसरीकडे ओबीसी समाजही आपल्या आरक्षणात कुणीही वाटेकरी नको यासाठी आक्रमक झालाय. मुंबईतल्या जरांगेंच्या आंदोलनाला उत्तर म्हणून नागपुरात शनिवारपासून राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं साखळी उपोषण सुरू झालंय. बबनराव तायवाडेंच्या अध्यक्षतेत सुरू असलेल्या आंदोलनात पहिल्याच दिवशी सर्वपक्षीय नेते सहभागी झाले. काँग्रेसचे खासदार नामदेव किरसान, माजी आमदार अशोक धवड, भाजपचे आमदार परिणय फुके, आशिष देशमुख, माजी आमदार सुधाकर देशमुख, रमेश सिंगारे यांनी या उपोषणस्थळी भेट देत आपलं समर्थन दिलं.
लोकसंख्येने साठ टक्के असलेल्या ओबीसी समाजाची दखल जर सरकार घेणार नाही तर सरकारला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल आणि साठ टक्के जनतेला मिळत असलेल्या सत्तावीस टक्के आरक्षणाचं सत्तावीस टक्क्याचं रक्षण करून आम्हाला न्याय द्यावा लागेल.
ओबीसींच्या आरक्षणाला जर सरकारनं धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर साखळी उपोषणाचं रूपांतर आमरण उपोषणात करण्याचा इशारा सुद्धा ओबीसी महासंघानं दिलाय. सोबतच मुंबईत मोठ्या संख्येनं कूच करत जरांगे पाटलांच्या आंदोलनाला तोडीस तोड उत्तर देण्याची भूमिकाही घेतली आहे.
आमची भूमिका ठाम, आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, बस.
आणि या भूमिकेसाठी काय इथून पुढे तुमचं?
आता साखळी उपोषण आहे, पुढे आमरण उपोषण होईल, नंतर वेळ आली तर एवढ्याच मोठ्या संख्येने आम्ही मुंबईकडे कूच करू.
एकीकडे राष्ट्रीय ओबीसी संघानं साखळी उपोषण सुरू केलंय तर दुसरीकडे ओबीसी आंदोलनकर्ते लक्ष्मण हाकेंनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा विरोध करतानाच हाकेंनी सरकारलाही एक प्रकारे इशारा दिलाय.
जर इथल्या गव्हर्नमेंटला झुंडीची भाषा कळत असेल, शिवराळ भाषा कळत असेल, एक माणूस ज्याला महाराष्ट्र माहिती नाही, ज्याला आरक्षण माहिती नाही, तो जर मुंबईला वेठीस धरत असेल, मुख्यमंत्र्यांची आईमाई काढत असेल, तर ओबीसी सुद्धा आपल्या हक्काने अधिकारासाठी रस्त्यावर उतरेल आणि त्याची आम्ही बैठक आज घेत आहोत. आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट करू. शासनाला सर्टिफिकेट वाढण्यास वाटण्याचा कुठलाही अधिकार नाही आणि अशा वंशावळी शोधणं, नोंदी शोधणं आणि सर्टिफिकेट वाटणं, मला वाटतं हे शासन बेकायदा वागतंय, बेजबाबदार वागतंय आणि ओबीसीचं आरक्षण संपवतंय.
ओबीसी नेत्यांची आक्रमक भूमिका समोर येत असताना आता ओबीसी समाज बांधवही मुंबईकडे कूच करण्याच्या तयारीत आहेत. मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण देत सरकारनं आमच्यासोबत धोका करू नये या आग्रही मागणीसह त्यांनी आंदोलनाची तयारी दर्शवली आहे.
जर आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागते आहे किंवा सरकार कुठेतरी मागे या आंदोलनाला बळी पडून आमच्याशी दगा करण्याचा प्रयत्न करत असेल तर हा ओबीसी समाज शांत बसणार नाही, राष्ट्रीय ओबीसी महासंघ शांत बसणार नाही. आम्ही गाव खेड्यातून हे आंदोलन उभं करण्याची रणनीती आखलेली आहे. तरी आगामी काळात जर सरकारने काही दगा करण्याचा प्रयत्न केला या आंदोलनाच्या दडपशाहीला बळी पडून तर राष्ट्रीय ओबीसी महासंघ सर्वतोपरी या लढ्याला उत्तर देण्यास तयार आहे.
Manoj Jarange पाटलांचं आंदोलन आणि ओबीसी बांधवांचा आक्रमक पवित्रा यामुळे राज्य सरकार सध्या कात्रीत सापडलंय. याविषयी तोडगा काढताना सरकारची निश्चितच कसोटी लागणार आहे. आता या दोनही समाजांना नाराज न करता त्यांच्या अपेक्षांची पूर्ती सरकार कसं करणार, ही तारेवरची कसरत सरकार कशी साधणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, news eighteen Lokmat.